आहाराचे जे आपले महत्त्वाचे घटक आहेत, जसं आयुर्वेदामध्ये वर्ग केलेले आहेत, धान्य वर्ग आहे, शिंबी धान्य वर्ग आहे, फल वर्ग आहे, असे बरेच आयुर्वेदामध्ये वर्ग सांगितलेले आहेत आणि तेच आपल्या आहाराचे मुख्य घटक आहेत.
हं. बरं.
तर आपण धान्यांपासून सुरुवात करूया. सध्या बऱ्याच धान्यांविषयी एक गैरसमज पण आढळतो की गहू कोणी खावा, तांदूळ कोणी खावा, कडधान्य किंवा मिलेट्स जे आहेत ती सगळ्यांनी खावीत की नाहीत. एक गोष्ट चांगली असते म्हणजे ती प्रत्येकासाठीच चांगली असते का, याविषयी आयुर्वेद काय म्हणतो हे आपण ऐकूया मॅडम कडून.
बघा कसं आहे ना, की आयुर्वेदामध्ये प्रत्येक व्यक्ती हा विशेष आहे. एक असं नाही की एक जर रूल असेल किंवा एक फूड असेल तर ते सगळ्यांसाठी सेम राहणार असं अजिबातच नाहीये. कारण आयुर्वेदामध्ये काय म्हटलेलं आहे, एक खूप सुंदर श्लोक दिलेला आहे. याच्यामध्ये सांगितलंय की दुष्यम देशम बलम कालम अनिलम प्रकृतीम वयः सत्वम सात्म्यम तथा आहारस्य अवस्थास्य पृथक विदा. म्हणजे त्या व्यक्तीची प्रकृती, त्याच्या शरीरातलं जे वातपित्त कफाचं बॅलन्सिंग आहे, तो कुठे राहतो तो देश किंवा तो प्रदेश, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं शारीरिक बल कसं आहे, त्याला सुटेबिलिटी म्हणजे सात्म्य जे आपण म्हणतो की ती कशी आहे, किंवा काही पर्टिक्युलर अवस्था, काही व्याधी याच्यामध्ये कसं कुठलं फूड त्याला त्याच्यासाठी जास्त चांगलं राहील, अशा याने हे प्रत्येक वेळेस हे जे अन्नाचं जे काही आपल्याला आपण म्हणतो की या व्यक्तीसाठी हे छान आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्या फॅमिलीमध्ये आपण कुठलं अन्न खात आलेलो आहे, आपला पारंपरिक आहार कुठला आहे, तशा अनेक गोष्टींवर हे डिपेंड करतं. फक्त ही गोष्ट चांगली किंवा वाईट असं अजिबात नाहीये. तर मला असं वाटतं या सर्वांगीण याचा विचार करून आपण पुढे जायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे तांदळाच्या बाबतीत मला असं वाटतं की बऱ्याच जणांचा गैरसमज असतो, तांदूळ खाल्ल्यानं माझं वजन वाढेल की काय, पण ते जर तुम्हाला सात्म्य असतील, जसं आता कोकणपट्टी आहे, दक्षिण भारत आहे, आपला गोवा आहे, तिथल्या लोकांना तांदूळ हे त्यांचं स्टेपल फूड आहे, ते सात्म्य झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं वजन वाढणार नाही.
बिलकुल, बिलकुल.
तसंच ज्या ज्या प्रदेशात जे जे उगवतं, देशाचा विचार केला आपण तर महाराष्ट्रातल्या लोकांना बाजरी, नाचणी ही धान्य सात्म्य आहेत, कारण आपण आधीपासून खात आलेलो आहोत.
खात आलेलो आहे. बरोबर.
त्यामुळे या सगळ्यांचा विचार करून जे आपलं लोकल फूड आहे, जे आपल्याला सात्म्य आहे आणि जशी आपली प्रकृती आहे त्यानुसार धान्याची निवड करायला हवी.
हां.
मॅडम जसं म्हणल्या तसं प्रत्येकच धान्य प्रत्येकासाठी योग्य असेल असं नाही.
योग्य नाही. बरोबर.
बरेचदा मला वाटतं मिलेट्सच्या बाबतीत असा गोंधळ होतो. सध्या आपण मिलेट्स इयर पण साजरं केलं आणि ज्यांची वाताची प्रकृती आहे, खूप रुक्षता आहे, अशा लोकांनी पण जर मिलेट्सचा अतिरेक केला तर त्यांचं नुकसान होऊ शकतं.
बिलकुल. बिलकुल. मी एक अनुभव सांगते. माझ्याकडे एक मध्यंतरी एक पेशंट आले, तर त्यांना डायबिटीस, म्हणजे आम्ही आयुर्वेदाच्या ह्याच्यात प्रमेह म्हणतो, पण त्यांना डायबिटीस आणि ते कुठेतरी त्यांनी हे असंच ऐकलं की मिलेट्स खायला पाहिजे आणि त्यांनी सलग 10 वर्ष फक्त ज्वारीची भाकरी. या 10 वर्षांमध्ये काय झालं की त्यांचा जवळपास 9 ते 10 किलो वेट लॉस झालेला. म्हणजे तो डायबिटीस राहिला बाजूला, पण आता जे काही इतकं जे झालेलं आहे तर त्याच्यातून म्हणजे पूर्ण स्किन ड्राय झालेली, हेअरफॉल झाला, अगदी टक्कल पडायला लागलेलं. मग इतकं अतिरेक नको. हा, आपल्या ह्याच्यात भाकरी असते, छान आहे, पचायला हलकी आहे, रात्रीच्या जेवणामध्ये जरूर घ्या. पण जेव्हा तुम्ही भाकरी खाताय थोडंसं तूप घाला, म्हणजे जी रुक्षता आहे ते स्निग्धतेने ते थोडंसं कमी होईल. तूप नसेल चांगलं मिळत तेल घाला, जेही तुम्ही खाताय म्हणजे शेंगदाण्याचं तेल, कुठलं पण तेल खा तुम्ही, पण काहीतरी त्या रुक्षतेला कमी करायसाठी नक्की करा.
दुसरं बघा कसं असतं की जे पण आपण म्हणतो की मिलेट्स आहे, तर मिलेट्स कसे आहेत की वृक्ष आहे, जसं मॅडमनी म्हटलं वजन कमी करणारे आहे. आत्ताचा बराच मोठा ग्रुप असा आहे की त्यांचं वजन खूप वाढलेलं आहे, चरबी आपण जे म्हणतो बेली फॅट आहे खूप किंवा कोलेस्ट्रॉल, फॅटी लिव्हर असे आयुर्वेदानुसार जे संतर्पणजन्य व्याधी आहेत त्यांच्यामध्ये मिलेट्स हे खूप छान धान्य आहे, पण त्याचा अतिरेक टाळावा. आयुर्वेद हे पूर्ण बॅलन्सवर आहे की जसं कोणासाठी काय चांगलं, म्हणजे गहू काही असं नाही की खूपच वाईट आहे, कारण ज्या लोकांनी लहानपणापासून गहू खाल्लेला आहे त्यांच्यासाठी फार छान आहे. जे आयुर्वेदामध्ये म्हटलंय की गव्हाचा जो गुण दिलेला आहे, स्निग्धता आहे, त्याचं जे काही एक सरगुण आहे, स्पेशली ज्यांना कॉन्स्टिपेशन सारखा त्रास होतोय तो सरगुणाने त्यांचं पोट छान साफ व्हायला पण मदत होते. पण जो गहू आहे तो पचायला जड आहे, मग तुम्ही सकाळच्या वेळेस गहू खाऊ शकता, म्हणजे दिवसभर तुम्हाला पूर्ण छान पचायला त्याची मदत मिळते. आणि ज्या लोकांना जशी वातपित्ताची प्रकृती आहे, वजन वाढवायचं आहे, तर यांच्यासाठी मला असं वाटतं आणि सुटेबल आहे, तुम्हाला पचतोय तो, तुमचा अग्नी छान आहे, तर तुम्हाला खायला काहीच हरकत नाही.
गहू चांगला,
आणि बॅलन्स असं करू शकतो, सकाळी तुम्ही गव्हाचं फुलका किंवा चपाती खा, संध्याकाळी तुम्ही भाकरी खा, म्हणजे दोन्ही याला आपण बॅलन्स करू शकतो.
हरकत नाही, बॅलन्स राहील. येस येस,
फक्त की आता अग्नी खूपच मंद आहे आणि पचतच नाही, अशा वेळेस तुम्ही विचार करायची गरज आहे.
बरोबर.
मग तुमच्या तज्ञांना तुम्ही विचारून तुम्ही ऑप्शन्स बघू शकता ऋतूनुसार पण, की ज्वारीची भाकरी खावी का, बाजरी खावी का, किंवा नाचणी चांगला ऑप्शन आहे का, कारण थंड गरम, जसं नाचणी अनुष्ण दिलेली आहे, बाजरी जी आहे ती गरम आहे, ज्वारी आहे थंड गुणाची आहे. मग आयुर्वेदामध्ये ऋतूनुसार पण दिलेलं आहे.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्वारी जास्त चांगली, पावसाळ्यामध्ये बाजरी चांगली आणि नाचणी आहे ती अनुष्ण आहे, ती तुम्ही पूर्ण वर्षभर खाऊ शकता, पण सारासार विचार करून.
हा, अनुष्ण आहे.
या बाबतीत मला पण एक अनुभव सांगावासा वाटतो. माझे एक पेशंट आहेत, वयस्कर आहेत आणि त्यांनी अशीच 8-10 वर्ष मिलेट्स खाऊन बरेच प्रयोग केलेले आहेत, पण त्यांची झोप उडून गेली. म्हणजे आता झोपच येत नाही, फक्त 2च तास झोप येते आणि तरीही मिलेट्सचा मारा चालूच आहे.
हो,
मग अशा वेळी खरं म्हणजे गहू, तांदूळ ही धान्य चांगली आहेत, त्यामुळे याचा विचार करून ठरवायला हवं.
बरोबर
फक्त चांगलं आहे ते सगळ्यांसाठीच चांगलं आहे किंवा वाईट आहे ते सगळ्यांसाठी वाईट आहे असा आयुर्वेदाचा दृष्टिकोन नाही. त्याच्यामध्ये संतुलन खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आपण पुढचा मुद्दा घेऊया, कडधान्य. कडधान्यांच्या बाबतीत पण असंच आहे, त्याविषयी आपण काही बोलूया.
बघा कसं आहे, एक खूप सुंदर श्लोक दिलेला आहे, शिंबी वृक्षा कषायाच कोष्ठे वात प्रकोपिणे. म्हणजे जे एक शिंबी धान्य म्हणजे आपण जे पल्सेस म्हणतो किंवा डाळी म्हणतो तशा ह्या वृक्ष गुणाच्या आहे ऑलमोस्ट सगळ्या, म्हणजे उडीद वगैरे जर सोडलं तर बाकीच्या सगळ्या वृक्ष गुणाच्या आहे. मग आपण त्याच्यामध्ये म्हणतो की मूग पथ्यकर आहे, तर मूग सुद्धा कोरडेच आहे पण कम्पॅरेटिव्हली पचायला खूप हलकी आहे, तर त्याच्यामुळे पथ्य करायच्या दिलंय की लवकर पचतात, अगदी लहान मोठ्यांपासून सगळ्यांना सुटेबल आहे. पण जेव्हा आपण बघतो की आता जसं आपण महाराष्ट्रामध्ये तुरीची डाळ जास्त खातो, लोक काय म्हणतात की तुरीची डाळ खाल्ली की आमचं पित्त वाढतं.
बरोबर.
खरं म्हटलं तर पित्त शामक सांगितली, जी आढकी म्हटली जाते संस्कृतमध्ये, तर ती पित्त शमन करणारी सांगितलेली आहे. पण मग तुम्हाला पित्त वाढल्यासारखं का वाटतं? खरं तर ही वात वाढवते, वात जननी असा शब्द दिलेला आहे, वात वाढवणारी, आणि म्हणून मग पोटामध्ये गॅस होणं, फुगारा होणं, जडपणा वाटणं, म्हणजे खरं तर वात वाढल्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की आपलं अरे पित्त वाढले का काय, पण अशा लोकांना सुद्धा तुरीची डाळ चालू शकते, कमी मात्रेत खावी, तुपाची छान फोडणी देऊन शिजलेली प्रॉपर डाळ तुम्ही खाऊ शकता.
बरोबर.
ओव्हरऑल सगळ्याच डाळी तुम्ही म्हणजे ज्या अख्ख्या डाळी आहेत किंवा आपण जे म्हणतो की साल काढलेल्या ज्या डाळी आहेत, धुली दाल जे म्हटलं जातं, तर तुम्ही त्याला छान भिजवून ठेवा, व्यवस्थित आपली फोडणी टाकून मसाले टाकून शिजवा. म्हणजे डाळींमध्ये बघा तेला तुपानी स्निग्धता येईल, त्याचा कोरडेपणा कमी होईल आणि जे मसाले आहे ते त्याला पचवायला छान मदत करतील.
बरोबर.
मग तुम्ही संध्याकाळच्या जेवणात वाटलं तर मुगाची डाळ ठेवा, तुम्हाला कोणती छान पचते ते बघा. स्पेशली जो थंडीचा सीझन आहे, जसं उडदाची डाळ आपण म्हणतो की स्निग्ध आहे, गरम आहे, थंडीच्या मध्ये ही खूप छान आहे.
बरोबर.
ज्यांना कुळीथ वगैरे चालतं तर कुळीथ पण गरम आहे, मग ते थंडीमध्ये चालतील. स्पेशली ज्यांना किडनी स्टोन सारखा जो त्रास आहे त्यांनी घ्यावं, पण पित्ताचा ज्यांना त्रास आहे त्यांनी उडीद आणि कुळीथ अवॉइड करावं. म्हणजे सगळ्या डाळी छान आहे, पण त्या व्यक्ती परत्वे आपल्याला करावं लागतं.
त्याची निवड करायला हवी.
इव्हन जे उडदाची डाळ आपण म्हणतो ती शुक्र धातूला वाढवणारी आहे. म्हणजे ज्या लोकांची इन्फर्टिलिटीची Treatment सुरू आहे पण त्यांचा अग्नी खूप छान आहे, थोडासा थंड सीझन आहे, त्यांनी खायला काहीच हरकत नाही. तुम्हाला जेवढी पचते तशी तुम्ही घेऊ शकता.
अगदी बरोबर. सध्या ना कडधान्यांच्या विषयी पण मला एक सांगावंसं वाटतं की स्प्राउट्सचा खूप अतिरेक होतोय आणि ते सुद्धा प्रोटीन खूप आहेत आणि आम्हाला वजन कमी करायचंय, कारण आयुर्वेदामध्ये संतर्पण आणि अपतर्पण असे दोन वर्ग सांगितलेत. म्हणजे कोणाचे विकार कुठल्या गोष्टींनी वाढलेत. खूप जड गोष्टी खाऊन जे विकार वाढलेत त्याला आपण म्हणतो संतर्पणजन्य विकार आणि त्याच्या उलट म्हणजे अपतर्पणजन्य विकार. तर आता सध्या सगळ्यांनाच वजन कमी करायचं असतं, बऱ्याच जणांना, बहुसंख्य जणांना, त्यामुळे स्प्राउट्सचा अतिरेक केला जातो. पण आयुर्वेदामध्ये स्प्राउट्स हे वृक्ष सांगितले, जसं मॅडमनी सांगितलं, त्यामुळे वजन कमी करण्याच्या नादात शरीरातली रुक्षता वाढली तर त्याचे साईड इफेक्ट्स होतात. आपण बरेच पेशंट्स पाहतो की रुक्ष झाल्यामुळे त्यांचे मग केस गळलेले असतात किंवा चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागतात, चेहऱ्यावरचं तेज निघून जातं.
हो. हो. बिलकुल.
त्यामुळे स्प्राउट्सचा अतिरेक करणं योग्य नाही. जर तुम्हाला खायचेच असतील स्प्राउट्स तर ते जेवणात घ्या, योग्य मात्रेत घ्या आणि शिजवून फोडणी देऊन मगच खा. ही आपली भारतीय परंपरा आहे, ही आपली खाद्य संस्कृती आहे आणि ती आपल्याला सूट होते हे मात्र लक्षात ठेवा.
बिलकुल.